नमस्कार मंडळी. तर मंडळी, आज Sunday, Sunday is the special काहीच नाही बरं का. तुम्ही विचारता ना संडे काय स्पेशल जेवणामध्ये वगैरे, काहीच नाही. संडेला फिरायला जातं का? नाही. चल म्हटलं की हा का कसा हसताय.
ए
चल म्हटलं, ए लावू नको. चल म्हटलं ना बाहेर वगैरे कुठेतरी, तर उद्या जाऊ, परवा जाऊ, आज जाऊ, थोड्या वेळानं जाऊ असं करताय
हा,
आहे का नाही? तुम्हाला सकाळी मी काय सांगितलं होतं? आज संडे आहे, काय तर खायला आणा नाश्त्यामध्ये, म्हणजे इडली किंवा उत्तप्पा काय तर आणा म्हटल्यावर तुम्ही काय बोलला? हो म्हटलं ना. आता कुठं चाललंय? हां,
आता फिरायला
फिरायला. थोडं तर कळतंय का तुम्हाला? सांगितलेलं थोडं तर किंमत आहे का? हम्म?
संध्याकाळी जायचं असते आता.
आता सकाळी मला स्वयंपाक करायला कंटाळा आलाय ना.
कंटाळा तर झोपून टाक.
झोपून मी तर झोपून टाकतेच सोडा, तुम्ही नका सांगू, पण खायला पोटाला लागत नाही काय?
उपास झोप संध्याकाळी.
हम्म, उपाशी तुम्ही उपाशी तुम्ही उपाशी राहता का?
मी जेवतो की दुपारी जाऊन.
उपाशी राहता का तुम्ही?
अंबो काय करलं ते?
हम्म? हा, आता सकाळ सकाळ तुम्ही चहा पाव खाऊ खाऊन पोट भरून चाललाव आणि आम्ही काय मराव?
मग आता स्वयंपाक खाऊन खायचंय.
हा, कंटाळा आलाय म्हणून सांगितलं ना मी, स्वयंपाक करायला काय तर बाहेरचं खायला आणा म्हणून सांगितलं ना, म्हणजे नाश्त्याला.
ते बघ, ते बघ
आता आणून देऊन जावा, नाहीतर नाही.
जानू, त्याला दान जानूला ते तेल गेला डोक्याला.
लावते मी, तुम्ही नका सांगू.
तुला काय लावलं?
मी काय सांगते?
तुला काय लावलं?
ए गाल लावू नको,
आत्ता लावले घालायला.
लावू नको गालाला. हं?
का का आज शाळा सुटली
आणून देतं का नाही?
ते नाही बाई, बघ लावून लावून सगळं किती
हा, एक वा वा वा, मस्त छान लावून घेतलंय की. मग आणून देता का नाही सांगा मला.
तुम्ही सगळं कपडे
हं?
इकडे.
ओय,
हां
कधी किती वाजलाय माहिती आहे का टाइम? हा, दहा अकरा वाजलाय.
हा, साडे दहा, सव्वा दहा वाजले,
अकरा.
अकरा वाजता. ए पडते खुर्ची दे.
अगे अकरा वाजता.
हं? अकरा वाजलाय टायमिंग.
ते बघ दान जाऊन किती लावून घ्यायला. ए तोंडात खाले तू.
ए तोंडात घालू नको ते अत्तर घाण.
दोन पाच.
हं? किंमत नाही.
संध्याकाळी जाऊ.
संध्याकाळ कुठं? संध्याकाळ नको. संध्याकाळपर्यंत काय आम्ही उपाशी मारावं वाट बघत?
बाला जाऊन आला, दाढी काढून आला असता आज.
काय दाढी काढून आलं असतं आज?
उद्या जाते की
काय उद्या जाते?
उद्या उई.
मीच का करते की दाढी इथंच.
असं जातो.
मला ना पाचशे रुपये द्या, मी तुमचं सर्व हे असं करते प्लेन, जसं हे स्किन आहे ना तुमचं चेहऱ्याचं तसं हित करते मी.
कर की आता.
हा द्या पाचशे रुपये द्या.
आपण तर गेले का?
हा द्या की.
गेले का पाचशे रुपये?
हे जसं आहे हे वरती स्किन आहे बघ, हे प्लेन आणि हे असं करून देते मी ह्याला.
सगळं करते ते पन्नास रुपयामध्ये करते ते. पाचशे रुपयामध्ये बालाजीला सगळं होते.
हम्म पाचशे रुपये.
ए आंबो.
तुम्हाला किंमत नाही कोणत्याही गोष्टीचं, आहे का नाही?
जा सावकाश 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 सावकाश.
हम्म
कुठं आंबो जनो, कुठं चालला तू? कुठं मग? मग गेली बघ, गेली बघ, कसं कसं
जावा आणून द्या की श्रीला जानून आणा सोबत.
टायमाला असते का नाश्ता?
मग आता मला स्वयंपाक करायला कंटाळा आलाय, मी काय करू?
झोपून टाक.
झोपून टाक म्हणलं तर उपाशी झोपू का?
बारा वाजता आणतो मी.
बारा वाजता काय आणता?
काय तर हे बघ.
ए भांडू नका, मला आता भूक लागलाय.
ए सर, हे
हे पोरांना गप्पच बसत नाही. श्री दे किती ना काय मागतीय,
चल बघ, दे पावडर.
दे दे. आता मला भूक लागलंय, काय करू? नाहीतर करून द्या मला स्वयंपाक खायला काहीतरी, चला करून द्या. उठा
ये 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 बघ, ये बघ, ये बघ.
उठा, मला काहीतरी करून द्या, चला. मला कंटाळा आलाय, रोज मी करते ना स्वयंपाक, आज एक दिवस मला सुट्टी आणि तुम्हाला काम स्वयंपाकाची. सरक. हम्म
हे बघ, गेली बघ तिकडं. चला गणपती बुक करून येऊ चला.
गणपती अजून एक महिना आहे, मग वीस दिवस काय हे काय आजच बुक करून येतंय काय तुम्ही?
वीस दिवस आहे.
हा आज हम्म
मग हम्म. बघून यायचं.
हम्म हम्म
हम्म? बघून यायचे.
थोडं तर हाय का लाज लज्जा. अजून वीस दिवस गणपती आहे आणि आज बुकिंग करायचं म्हणे.
मग मग
हं? कोण केलाय असं? मी पहिल्यांदाच ऐकलं बाबा एवढं लवकर बुकिंग.
शंभर लोक बुक केले ते.
शंभर लोक ते पैसेवाले आहेत करते तर त्यांचं काय चालतं.
किती तर लोक.
हं? चला मला काय तर खायला करून द्या म्हणा. चला उठा उठा.
तुला असं फिर इथं टाकतो कडाईमध्ये फिरून हलवून थोडंसं करून
मला शी.
गिळायचं.
हम्म मी का माझा अंग मी चाटू का? हं?
माझं अंग मी चाटू वय, तुला कळतंय का काहीतरी?
ए मोबाईल मोबाईल
चला करून द्या मला खायला काहीतरी. या इकडं किचन मध्ये चला. ए सोड रे, असं काय येड.
हॅलो.
हे बघ सर्व हळदी खूप भांडर कसं लावून घेतलंय. चला अ कुठं चाललंय? चला की किचन मध्ये चला, काय तर खायला करून द्या मला. जा चला.
मी काय कशाला करून घेतो तुला मोठी खेळायला? हा ए
हम्म चला. हा दिलं दिलं दिलं, मार बसलो श्रीला. असं का हो?
बघ कुठं इकडे
सोडा जाऊ दे.
तर तुला घालले ते
ए जानू घालू नको तोंडामध्ये. ए बाई आण ते अत्तर.
तुला अजून एक पडते बघ. तुला कसं
कसलं मारलं रे बापा तू? तुझ्या हातावर काय नक्षत्र आहे का?
मग किती आवा करलंय?
कसलं मारलं त्या पोराला?
हम्म पोराला बघ.
हातावर बघू नक्षत्र आहे का तुझ्या? थोडं तर अक्कल आहे का? ए पप्पा सोड ना. ए माझा आधी तर हात दुखायला लागलाय आबाळासाठी. त्या पोराला कसलं मारलं खरंच?
चला
येडगिड आहे काय माणूस?
ए कापड्या गेल्या तुला.